श्रीस्वामीसमर्थ. आपले स्वागत आहे. एका काळाची गोष्ट आहे की भगवान श्रीकृष्णांचे मित्र त्यांना भेटण्यासाठी म्हणून द्वारका नगरीत येतात. भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करत असताना त्यांना भेटीचे कारण विचारतात. श्रीकृष्णांच्या सख्याने सांगितले, हे केशव, तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे. आज मी तुमच्याशी मनुष्याला कोणते वृक्ष घराच्या समोर लावावेत आणि कोणते वृक्ष लावल्याने दरिद्रता नष्ट होते आणि शत्रू, रोग, भय, भूत, पिशाच इत्यादी संकटांपासून बचाव होतो हे जाणून घेण्यासाठी आलो आहे. श्रीकृष्ण हसत हसत म्हणाले, हे सखा, तू अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. ह्या संसारात वृक्षांचे खूप मोठे योगदान आहे. वृक्ष सदा पूजनीय आहेत. मात्र आज तू नेमकेच योग्य प्रश्न विचारला आहेस. घराच्या जवळ वृक्ष लावणे हे शुभ आहे. वृक्ष आणि वनस्पती घराच्या सौंदर्यात वाढ करतात आणि वातावरणात शुद्धता ठेवतात. वृक्षांकडून सकारात्मक ऊर्जा मिळते, जी मनुष्याच्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वृक्ष नकारात्मकतेला कमी करून वातावरण सकारात्मक बनवतात. घरासमोर शुभ वृक्ष लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. तसेच ते घरातील वास्तुदोषही नष्ट करतात. घराच्या अंगणात उभे असलेले वृक्ष देवतांसारखे घराचे रक्षण करतात. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात, तुम्हाला या वृक्षांची महत्ता सांगणारी एक प्राचीन कथा सांगतो. ती कथा ऐकल्यावर तुम्हाला समजेल की घराच्या जवळ वृक्ष लावणे किती शुभ आहे आणि कोणते वृक्ष लावल्याने दुःख आणि दरिद्रता येते. श्रीकृष्णांचे सखा म्हणतात, हे केशव, मी ती कथा लक्षपूर्वक ऐकेन, कृपया ती कथा सांगा. पूर्वी मध्यदेश नावाचं एक छोटंसं गाव होतं, जिथे एक राघव नावाचा पुरुष आपल्या कुटुंबासोबत सुखाने राहत होता. त्याचे आयुष्य त्याच्या मेहनतीवर आधारित होते आणि तो एक प्रगल्भ ईश्वर भक्त होता. राघव आणि त्याची पत्नी साक्षात भगवान विष्णूंचे भक्त होते. त्यांच्या घरात लक्ष्मीचा वास होता, पण तरीही त्यांना काही कळत नव्हतं की त्यांचं जीवन अधिक समृद्ध आणि सुखी कसं होईल. एक दिवस त्या गावातच एक वृद्ध साधू महात्मा आले. त्यांना पाहून राघव लगेचच धावत गेला आणि त्यांचं स्वागत केला. राघव अत्यंत आदराने म्हणाला, हे महात्मा, कृपया आमच्या घरात विश्रांती घ्या. तुमचं स्वागत करताना मला खूप आनंद होईल. साधू महात्म्याने त्याचा आदर स्वीकारला आणि त्या घरात विश्रांती घेतली. तिथे राघवने त्यांना जेवण दिले आणि साधू महात्म्यांनी राघवला विचारलं, तुमचं घर कसं चाललं आहे? राघव थोडा विचार करून म्हणाला, महात्मा, सर्व काही ठीक आहे, पण कधीकधी असं वाटतं की आयुष्यात काहीतरी कमी आहे. आमच्या घराच्या समृद्धीला आणखी वाढवण्यासाठी आम्हाला काय करायला हवं? साधू महात्म्यांनी हसत राघवकडे पाहिलं आणि म्हणाले, राघव, तुमचं घर सुंदर आहे आणि तुमचं कुटुंब चांगलं आहे, पण तुम्ही लक्षात घेतलं आहे का की तुमच्या घराच्या अंगणात काही अशुभ वृक्ष लावले आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात काही नकारात्मकता येत आहे. तुम्ही ते वृक्ष बदलले तर तुमच्या घरात सुख आणि समृद्धी आणि शांती येईल. राघव थोडा गोंधळला आणि म्हणाला, महात्मा, आम्ही काही झाडे लावली आहेत आणि त्यांची काळजी घेतो. त्यामध्ये काही अशुभतेची गोष्ट काय असू शकते? महात्मा हसले आणि गंभीरपणे म्हणाले की तुम्ही जी झाडे लावली आहेत ती योग्य आहेत की नाही हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. चांगल्या वृक्षांचं घरात रोपण केल्याने घरात सुखसमृद्धी वाढते, परंतु काही वृक्ष अशुभ असतात आणि ते घराच्या शांततेमध्ये बाधा आणतात. मी तुम्हाला आता काही शुभ वृक्ष आणि अशुभ वृक्ष सांगतो, जे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या आधारावर निर्णय घ्या. साधू महात्म्याने सांगितलेल्या या काही वृक्षांच्या प्रकारांवर राघव आणि त्याची पत्नी अतिशय काळजीपूर्वक विचार करत होते. त्यांनी हे वृक्ष लावले होते आणि आता त्यांना त्यांच्याशी संबंधित काही नवनवीन गोष्टी समजणार होत्या. घरात लावायला हवीत अशी शुभ झाडं. महात्म्यांनी राघवला विविध शुभ झाडांची माहिती दिली, ज्यामुळे त्याचं घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवनात सुख आणि शांती येईल. नंबर 1, पिंपळाचं वृक्ष. पिंपळाच्या वृक्षाचे महत्त्व आपल्याला थोडक्यात सांगता येणार नाही. हा वृक्ष प्रत्यक्ष विष्णू भगवानांच्या वासाशी जोडलेला आहे. पिंपळाचे झाड लावल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. याच्या पानांची पूजा केल्याने घरातील वाईट शक्ती नष्ट होते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. हे झाडं घरात लावल्याने आपल्या जीवनातील दुरावलेले संबंध पुन्हा बळकट होतात, तसेच आरोग्य सुधारतं आणि व्यवसाय यशस्वी होतो. नंबर 2, आवळ्याचे वृक्ष. आवळा एक अत्यंत पवित्र वृक्ष आहे. याच्या फळांचे सेवन केल्याने पाप नष्ट होतात.
भगवान विष्णूंच्या कृपेसाठी आवळा आदर्श आहे. याच्या झाडाचा वास घरात समृद्धी आणि सुख आणतो. दरवर्षी आवळा वृक्षाची पूजा केली जाते तर घरात शांती आणि आनंद टिकून राहतो. नंबर 3, अशोकाचे वृक्ष. अशोकाच्या वृक्षाने घरातील शोक नष्ट होतात. अशोकाचे झाड अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात कोणत्याही प्रकारचं दुःख आणि शोक समाप्त होतो. अशोक वृक्षामुळे घरात हरवलेला विश्वास पुन्हा मिळतो आणि घरात सुसंवाद आणि सामंजस्य राहतं. नंबर 4, जांभळाचे वृक्ष. जांभळाचे झाड घरात लावल्याने संततीला लाभ होतो. जांभळाचे झाड संस्कार आणि समृद्धीचं प्रतीक आहे. याच्या फळाचे सेवन केल्याने आरोग्य चांगले राहते आणि घरात आर्थिक समृद्धी येते. घरात जांभूळ लावल्याने जीवनात भव्यता आणि समृद्धी येते. नंबर 5, बेलाचे वृक्ष. बेलाच्या वृक्षाचे महत्त्व विशेष आहे, कारण हा वृक्ष भगवान शिवाचा प्रिय आहे. बेलाच्या वृक्षाची पूजा केल्याने घरात शांती, समृद्धी आणि सुख टिकून राहतं. हा वृक्ष घरात शांती आणि सकारात्मक वातावरण निर्माण करतो. नंबर 6, नारळाचे वृक्ष. नारळाचे झाड अत्यंत शुभ आहे. यामुळे घरात लक्ष्मी वास करते आणि आर्थिक स्थिती सदृढ होईल. नारळाच्या झाडाचे आसपास असल्याने वातावरणात सर्वच गोष्टी सुखप्रद होतात. नंबर 7, कदंबाचे वृक्ष. कदंब वृक्ष भगवान कृष्णाचे प्रतीक आहे. याचे फूल घरात सकारात्मक ऊर्जा आणतात. कदंबाच्या वृक्षांचे लावण घरात भक्तिमय वातावरण निर्माण करतं आणि घरातील प्रत्येक सदस्याला आंतरिक शांती मिळते. मग पुढे भगवान कृष्ण म्हणाले, आता त्या महात्म्यांनी अशुभ वृक्षांची माहितीसुद्धा दिली. पुढे त्या महात्म्यांनी राघवला अशुभ झाडांबद्दल सांगितलं, ज्यामुळे घरातील नकारात्मकता वाढते आणि जीवनातील समृद्धी आणि शांती कमी होऊ शकतं. त्यांनी सांगितले की नंबर 1, ताडाचे वृक्ष. ताडाचे झाड घरात लावल्याने घरात वाईट प्रभाव पडतो. यामुळे घरात संतानाचा नाश होऊ शकतो. घरात ताडाचे झाड लावणे टाळावे. नंबर 2, बाबळीचे वृक्ष. बाबळीचे झाड घरात लावल्याने घरातील वाद आणि विवाद वाढतात. या वृक्षामुळे घरात तणाव निर्माण होतो आणि ते अशुभ ठरतं. यामुळे घरात दरिद्रता वाढू शकते. पपईचे वृक्ष. पपईचे झाड घरात लावल्याने घरात दरिद्रता आणि संकटे येतात. घराच्या अंगणात पपई लावल्याने आर्थिक संकटे येऊ शकतात, म्हणून ते लावणे टाळा. नंबर 4, बोराचे वृक्ष.
बोराचे झाड घरात लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. यामुळे घराच्या शांततेला हानी पोहोचू शकते आणि घरात चिंता वाढू शकते. यामुळे घरात विवाद आणि संघर्ष होऊ शकतात. एवढं बोलून ते साधू महात्मा राघवला आणि त्याच्या पत्नीला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. महात्म्यांनी राघवला सांगितलेली झाडांची माहिती त्याला खूप महत्त्वाची वाटली. त्याने घरात अशोक, आवळा, बेल, जांभूळ आणि नारळ लावण्याचे ठरवले. त्याने आपल्या अंगणात पिंपळाचे वृक्ष लावण्याचा विचार केला, पण तो काही वेळ थांबला, कारण त्याला अशा पवित्र वृक्षांची देखभाल अगदी काळजीपूर्वक करावी लागते. साधू महात्म्याच्या सांगण्यावरून राघवने अशुभ वृक्षही काढून टाकले. त्याने ताड, बबूल, पपई आणि बोराचे वृक्ष लगेच काढून टाकले आणि त्यांचा प्रभाव आपल्या घरावर न येईल याची काळजी घेतली. काही महिन्यातच राघवच्या घरात अद्भुत परिवर्तन दिसू लागले. त्याचा व्यवसाय फुलला आणि कुटुंबात आनंद आला आणि त्याच्या घरात समृद्धी आणि शांती आली. त्याच्या घरात लक्ष्मीचा वास सुरू झाला आणि राघवने महात्म्यांचे आभार मानले. राघवने आपल्या कुटुंबाला सांगितलं की कधीकधी आपल्याला आपले घर आणि जीवन योग्य मार्गाने समजून घेतलं पाहिजे. घरातील वृक्ष, आपले विचार आणि आपल्या कार्याची दिशा हीच आपल्या सकारात्मक बदल घडवून आणू शकते. आपले घर योग्य वृक्षांनी सजवले की त्याला नवा आयाम मिळतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सखा, याच प्रकारे मी तुला शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सांगितले आहे. तुम्ही या वृक्षांचं रोपण करा आणि आपलं जीवन आनंदी करा. आता भगवान श्रीकृष्णांच्या सख्याला शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल सर्व काही समजलं होतं. त्यांनी भगवान श्रीकृष्णांचे आभार मानले आणि ते भगवान श्रीकृष्णांना म्हणाले की तुम्ही आज ही माहिती देऊन समस्त ब्रह्मांडाचं कल्याण केलं आहे. अशा प्रकारे त्यांनी भगवान श्रीकृष्णांचं आभार प्रकट केला. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रजनांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.